Maharashtra ST कर्मचारी संयुक्त कृती समिती बरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबरोबर दिनांक 7 ऑगस्ट रोजी राज्य सरकारी कर्मचारी इतकं वेतनाची मागणी आणि महागाई फरक आणि इतर महागाई फरक, घरभाडे भत्ता यांची मागणी केली होती. त्या दिवशी एकनाथजी शिंदेसाहेबांनी 20 तारखेला मिटिंग घेऊन त्यावर निर्णय योग्य ते देईन असे सांगितले होते. पण 20 तारखेला मिटिंग झाली नाही. त्यांचं काहीतरी कार्यक्रम व्यस्त असल्यामुळे त्या दिवशी मिटिंग झाली नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या 4 दिवसात, म्हणजे 20 तारखेनंतर 4 दिवसात तुम्हाला पत्र पाठवून मिटिंगची तारीख पाठवतो म्हणून सांगितले होते, पण अद्याप त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही 3 तारखेपासून धरणे आंदोलनाची नोटीस दिली होती. 3 तारखेपर्यंतही त्यांनी आम्हाला काही कळवलं नाही. म्हणून आम्ही सगळे ST कर्मचारी संयुक्त कृती समिती म्हणजे सगळं सर्व कर्मचारी धरणे आंदोलन करत आहोत.
गडहिंग्लज आगारातून किती कर्मचारी आता संपावर आहेत?
गडहिंग्लज कर्मचारीमधले जवळजवळ 90% लोक संपात आहेत, म्हणजे धरणे आंदोलन करत आहेत.
किती फेऱ्या रद्द झाल्यात?
फेऱ्यांची काय अजून माहिती नाही, कारण दुपारपासून चालू झालेलं आहे. आणि आम्ही काय संप म्हणजे ST बंद करत नाही आहे, धरणे आंदोलन करत आहोत. कर्मचारी स्वतःवर कामावर जात नाहीत. सर्वांनी धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.